यमायम पक्षाचे प्रमुख खासदार असुद्दीन ओवेसी यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाचे जोडे मारो आंदोलन अमोल शिंदे संसदेमध्ये यमायम पक्षाचा खासदार ओवेसी यांच्या भाषणात फिलिस्तीन म्हणतो यासाठी आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो पाकिस्तानचे गोडवे करून भारताला तोडण्याचे काम ओवेसी यांनी याआधीच केलं आहे या सगळ्या गोष्टींना शिवसेना पक्ष धिक्कारते भारताच्या संविधानाचा अपमान भारतीय नागरिक कदापि सहन करणार नाही त्यांची खासदार की रद्द झाली पाहिजे व त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे भारताचं सर्वोच्च मंदिर म्हणून ज्या संसदेकडे आपण बघतोय त्या संसदेमध्ये हैदराबादचा एम पक्षाचा खासदार ओएसी त्याच्या भाषणामध्ये जय फिलिस्तीन म्हणतो खऱ्या अर्थानं त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो एकीकडं पाकिस्तानाचे गोडवे गायचे जय फिलिस्तीन म्हणायचं अशा वेगवेगळ्या गोष्टी करून या भारताला तोडण्याचं काम या ओ एसीच्या माध्यमातून बरेचदा झालेलं आहे आणि यापुढं पण आपल्याला बघितलं असेल संसदेत व्हायला लागलेलं आहे या ला ला सगळ्या गोष्टीचा शिवसेना पक्ष जाहीर निषेध करत आहे त्या ओ आम्ही एवढंच सांगतो की या भारताची संविधानाची अपमान आपण जर करत असाल तर कदापि भारतीय नागरिक सहन करणार नाही आणि, आणि आपण जे आज नवीन पायंडा पाडताय त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो प्रत्येक व्यक्तीला पूर्ण अधिकार आहे तो जे, मनुशक जे, मनुशक तेचा तेचा था था जे मी म्हणू शकले असते जय भीम म्हणू शकले असते किंवा त्याच्या त्याच्या आपापल्या पक्षाचा जातीचा अभिमान असणं हे रा राहत आहे पण जे फिलिस्तीन म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या भारतीय संविधानाचा हा अपमान आहे मी त्यांची खासदारकी रद्द झाली पाहिजे आणि त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे पाहिजे अशी विनंती करतो

i not